माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी मुंबई येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयात राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा अजित पवार यांची भेट घेतली. त्या भेटीदरम्यान किसन जाधव यांनी अजित पवार यांच्याकडे आग्रही मागणी करीत solapur शहरमध्ये विधानसभा मतदारसंघ हे राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी लढवावी, यासाठी ही जागा राष्ट्रवादीच्या वाट्याला घ्यावी अशी मागणी किसन जाधव यांनी केली. solapur शहरातील तीनपैकी एक जागा राष्ट्रवादीला सुटेल असा विश्वास राष्ट्रवादीचे स्थानिक पदाधिकारी व्यक्त करत आहेत. याच पार्श्वभूमीवर शहरमध्ये विधानसभा मतदारसंघ ही राष्ट्रवादीला सुटण्याची शक्यता वर्तवली जात असून याच पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची भेट आणि चर्चा झाल्याचे सांगण्यात आले. दरम्यान यावेळी किसन जाधव यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात राष्ट्रवादीची संघटनात्मक पक्षबांधणी करून शहरमध्ये विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या उमेदवारांचे निवडणूक लढवावी, त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उमेदवाराच्या विजयासाठी जोमाने कामाला लागले असे देखील म्हणाले. नुकतेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून इच्छा भगवंताची मित्रपरिवार आणि प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या वतीने अजितोत्सव सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शहर जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मोफत नोंदणी शिबिर, 22 जुलै रोजी जन्मलेल्या नवजात बालकांचे नावे राष्ट्रीयकृत बँकेत 5,000 रुपये फिक्स डिपॉझिट, क्षयरोग बाधितांना 6 महिन्याचे अन्नधान्य किट यासह विविध विकास कामाचे शुभारंभ आदी कार्यक्रम समावेश होते. यावेळी किसन जाधव यांनी अजितोत्सव चषक कबड्डी स्पर्धेचे सन्मानचिन्ह अजित पवार यांना देण्यात आले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.